मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या सगळ्यांना निमंत्रित करताना मला आनंद वाटतोय की आपल्या माध्यमातून या तालुक्यातील हजारो युवकांपर्यंत मला पोहोचण्याची संधी मिळते. एकवीस जुलै म्हणजे येत्या रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये रोजगार मेळावा याचं आयोजन केलेलं आहे, नोकरी महोत्सव. आज ग्रामीण भागामध्ये फिरताना अनेक तरुण भेटतात, अनेकांच्या पालकांचे फोन येतात, अनेक सहकाऱ्यांचे फोन येतात की माझा मुलगा बी एस सी झाला, बी टेक झाला, I T I केलं आहे किंवा तो दहावी बारावी केलं आहे, जे आहे ते, पण त्याला नोकरीची संधी नाही. आपल्या ओळखीने कुठं जर लागत असेल तर सांगा. ही एक मात्र कायम लोकांची मागणी असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकवीस जुलैला नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तालुक्यामधील सर्वच कंपन्या याच्यामध्ये निमंत्रित केलेल्या आहेत.
मेळावा ढोबळच्या नावावर नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. आता ज्या काही तुम्ही ढोबळमानाच्या उल्लेखित केलेली नावं, ही नावं पाहता सर्व मेकॅनिकल किंवा केमिकल अशा दिसून येतात, परंतु आपल्या या भागात B S C, M S C असे झालेले काही कृषी पदवीधारक सुद्धा आहेत. अशा कृषी उद्योगावर आधारित काही कंपन्यांना सुद्धा इथं पाचारण केलं का?
त्या विषयामध्ये सर्वच यांना म्हणजे दिव्यांगापासून सगळ्यांना निमंत्रित केलं आपण, पात्र लाभार्थ्यांना, विद्यार्थी म्हणजे, आणि कंपन्यांमध्ये सगळे सत्तेचाळीस कंपन्या आहेत. केमिस्ट वगैरे असतील तर सिप्लासारख्या कंपनीमध्ये ती संधी मिळू शकते. मी आत्ता सगळ्या कंपन्यांची नावं माझी तोंडपाठ नाहीत त्या ह्याच्यामध्ये, मी तुम्हाला तीही माहिती उपलब्ध करून देईल. एकवीस तारखेच्या आधी निश्चितपणे मी तुम्हा तुमच्यापर्यंत ती यादी पोहोचवेल सर्व कंपन्यांची. याच्यामध्ये मला फूड इंडस्ट्रीतून काही करता येईल का असाही निरोप आहे. खरं तर फूड इंडस्ट्रीमध्ये मीच एक छोटं युनिट उभं केलं आहे आणि मला सुद्धा फूड इंडस्ट्रीशी निगडीत दहा लोकांची गरज आहे. त्या ह्याच्यामध्ये निश्चितपणे
सर, यामध्ये अं, महिलांना संधी आहे.
आहे ना, महिलांना संधी आहे. हो, बँकिंग क्षेत्रामध्ये, बँकिंग क्षेत्रापासून सगळ्या कंपन्या आहेत, संधी आहे.
तर प्रॉपरच्या लोकांना रोजगारानिमित्त लोक वंचित ठेवतात कंपनीवाले. प्रॉपर कुरकुंभ एम I D C, त्याच्या बाहेरचे दौंड, वरवंड, पाटस या क्षेत्रातील लोक कामाला घेत नाही.
याचसाठी आपण साहेबांना बोलवलं. एक तर कामाला घेत नाहीत किंवा घेतलेल्यांना परमनंट करत नाहीत, हे आपलं दुखणं आहे.
जरी आपल्या स्थानिकांना रोजगार दिला.
तर एकदम कमी लेवलचा रोजगार दिला जातो आणि बाहेरच्या लोकांचं त्यांनी हे केलेलं असतं.
शंभर टक्के बरोबर, अगदी बरोबर आहे. या सगळ्या विषयामध्ये मीही तुमच्यासारखा म्हणजे सामान्यांच्या न्यायासाठी धडपडणारा एक कार्यकर्ता आहे. साहेबांना बोलवण्यामागचा उद्देशच हा आहे की ह्या ज्या व्यथा आहेत त्या उंचीवर मांडल्या जावात. Kurkumbh M I D C इथं आणताना साहेबच मुख्यमंत्री होते, त्यांच्याच काळात Kurkumbh M I D C इथं आलेली. ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये स्थानिकांच्या बाबतीत हे करतात. आणि मला आता कुठलाही आरोप करायचा नाही कुठलंही, खरं तर या कंपन्यांच्या ह्या वृत्तीला स्थानिकांचा फार मोठा, काहींच्या स्वतःच्या स्वतःचं उखळ पांढरं व्हावं याच्यासाठीच हे सगळं घडतंय असं जाणवतं. नुकतंच एक उपोषण झालं नांदेडच्या हद्दीमध्ये फील्डगार्ड फिलगार्ड कंपनीच्या समोर, म्हणजे फिलगार्ड कंपनीच्या समोर ज्यावेळेस उपोषण होतं त्या भागातली सगळ्यात मोठी कंपनी फिलगार्ड आहे, ती सांगते आम्ही पंच्याऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार दिला. पंच्याऐंशी टक्के म्हणजे अठराशे कामगार तिथं आहेत. अठराशे कामगारांच्या पंच्याऐंशी टक्के जर आकडा काढला तर एक हजारच्या साडेआठशे आणि आठशेच्या आठ आठी चौसष्ट म्हणजे साडेसहाशे ते असा जर विचार केला तर पंधराशे पोरं तिथं स्थानिक पाहिजेत. वास्तविक तिथं पन्नासपेक्षा जास्त पोरं स्थानिक नाहीत. कंपन्या खोटं बोलतात. या सगळ्यासाठीच आपल्याला हे करावं लागेल. आणि यांना कुणाचा तरी आश्रय आहे, आश्रय हा आश्रय मोडीत काढला पाहिजे. हा आश्रय जोपर्यंत मोडीत निघत नाही तोपर्यंत कंपन्यासुद्धा स्थानिकांना न्याय देणार नाही.
पिढ्यानपिढ्या चालत आलेला कॉन्ट्रॅक्ट पद्धत झाली, तिथले कोणते काम झाले, व्यवसाय झाले, ते पिढ्यानपिढ्या त्याच लोकांना का, सर्वसामान्य माणसांना का नाही मिळत?
यासाठीच हा मेळावा आहे. ह्याला वाच ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मेळावा आहे. हा होताना याचा फार विचार करून आम्ही याचं नियोजन केलं आहे. याच्यासाठी संघर्ष हा ठरलेला आहे, तो करावाच लागणार आहे.
निवडणुका आली की तेवढ्या पुरतं लोक बोलतात, परत काही बोलत नाही.
असेल कदाचित हा तुमचाच नाही माझा बी हाच अनुभव आहे. मी गेले पंचवीस वर्ष वर्ष पक्षीय राजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय आहे. मी भीमा सहकारी साखर कारखान्यावर संचालक होतो दोन हजार दोन ते दोन हजार सात. तत्कालीन अर्थमंत्री जयंत पाटील कारखान्याला भेट द्यायला आलते. त्या दिवशी मी भीमा पाटसला कुलूप लावलं होतं. ही बातमी सकाळपासून अनेक वर्तमानपत्रांनी स्वतःच्या फ्र पेजवर छापली होती. दुसऱ्या तिसऱ्या पानावर ही बातमी होती. संघर्ष करणं हे माझ्यासाठी नवीन नाही, मला इतरांचं माहीत नाही. मी पाण्यासारख्या विषयात आत्ता फिरलोय, काम करतोय, हा आजचा विषय नाही. अनेक वर्षापासून याच्यासाठी मी घेराव घातलेला आहे, निवेदनं हा तर सुरुवात असते, पण विविध प्रकारे या विषयाला वाचा फोडण्यासाठी धडपडत आलो आहे. माझं आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पुढे जाण्यासाठीची तयारी चालू आहे. त्यामुळं मनात तुमच्या अनुभवाच्या नुसार मनात येणं शंका स्वाभाविक आहे, पण मी एवढंच सांगतो की कुठेही न थांबता ह्या सगळ्या प्रश्नांना तडीस नेण्यासाठी मी हा संघर्ष सुरू केला आहे.
नाही, आत्ताची पाणी परिषद आपण काढ.
काल संजय राऊत साहेबांची भेट घेतली, याच्या मागचं काही गुपित आहे?
भीमा सहकारी साखर कारखाना या प्रश्नाला वाचा फोडताना मी संघर्ष करत होतो आणि स्थानिक वर्तमानपत्र मला न्यायसुद्धा देत नव्हते. पाचशे कोटीच्या भ्रष्टाचारावर मी बोलत होतो. मी नामांकित लोकांकडे गेलो, माझं कुणी छापायला तयार नव्हतं. मला आधाराचा शोध होतो आणि मी त्या आधारामध्ये मला मी सहज मेसेज टाकला संजय राऊत साहेबांना आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही येऊ शकता का म्हणून रिप्लाय आला. मी गेलो, पुरावे त्यांच्यापुढे मांडले आणि संजय राऊतांनी मला सांगितलं की मला थोडा वेळ द्या, सगळा अभ्यास करू द्या. तिसऱ्या का चौथ्या दिवशी साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये हा विषय मांडला होता. त्यानंतर राज्यातल्या सगळ्या पत्रकारांनी, म्हणजे आउटलुकसारखं दिल्लीतलं एक साप्ताहिक, त्यांनी सुद्धा या विषयाची दखल घेतली आणि इंग्लिशमध्ये न्यूज तयार केली. ते या भागातून जाताना निश्चितपणे एक आमचा स्नेह आहे, बोलवतात. काल ते मला जवळजवळ पॅजिओ, भारत फोर्ज यांच्यासह सत्तेचाळीस कंपन्यांनी आत्तापर्यंत येणार म्हणून आपल्याला लेखी कळवलेलं आहे.